महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना मोठे गिफ्ट दिले जात आहे. लाडक्या बहिणी पुढचा हप्ता कधी मिळणार याची वाट पाहत होत्या. अखेर त्यांची प्रतीक्षा संपली आहे. आज राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. आजपासून लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांच्या हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहेत. महिला दिनाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना पैसे दिले जाणार आहेत. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत सांगितले की महिला दिनाचे औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित हप्ता आज आपण महिलांच्या थेट खात्यात वितरित करत आहोत. आम्ही या दोन्ही महिन्यांच्या लाभ महायुती सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार लाडक्या बहिणींना देण्यास सुरुवात केली आहे.
आज दोन्ही हप्ते एकत्रित
सगळ्या लाडक्या बहिणी खुश होत आहेत आज.
महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती डीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे या औचित्यासाठी व महिला दिनाचा एक विशेष म्हणून आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
ताई, आज खरं तर महिला दिन आहे आणि जी लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेवरती अनेक टीका देखील केली गेली, विधान परिषदेमध्ये देखील प्रश्न उपस्थित केले गेले. मात्र आता त्यांना हप्ते मिळत आहेत, तर मग नक्की काय भावना व्यक्त करा?
नाही, एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे, जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे. फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना 8 मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो, जेणेकरून एक विशेष त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या राबवण्याकडे जास्ती लक्ष देत आहोत.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एसटी कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.